नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि आज गुरुवारी या पितृपक्षामध्ये गुरुपुष्यामृत योग हा देखील आलेला आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा हा gurupushyanruthyog निर्माण होतो. पुष्य नक्षत्र हे सर्वश्रेष्ठ नक्षत्र असून सुख, शांती, संपत्तीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय केले जातात. आपल्याला आज या योगावरती संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल किंवा तुम्ही डायरेक्ट आपल्या चॅनलला व्हिजिट करून हा व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.